सगळ्यात आधी आपल्याला कढईत शेंगदाणे भाजून घ्यायचे. ह्या पद्धतीत शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे मिक्सरमधून जरा जाडसर काढून घ्यायचे. अशा प्रकारे जाडसर काढून घ्यायचे. त्याच मिक्सरच्या भांड्यात मिरची टाकायचे पाच सहा, लसूण टाकायचे. मिरची आणि लसूण पण मिक्सरमधून काढून घ्यायचे. अशा प्रकारे वाटून घ्यायचे. तेल टाकायचे, त्यानंतर जिरे, मग जी मिरची आणि लसूण काढून घेतलं होतं ते टाकायचे. पुन्हा टमाटे. हां, छान प्रकारे आपल्याला मेथीची भाजी धुवून घ्यायची आहे. थांबा थांबा. त्यानंतर ह्याच्यात मेथीची भाजी सोडायची आहे. भाजी मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचे. आपली भाजी शिजलेली आहे. त्यानंतर आपण जे शेंगदाण्याचं कूट काढलं होतं ते टाकायचे. त्यानंतर मिक्स करून घ्यायचे. आपली भाजी रेडी आहे. अशा प्रकारे मित्रांनो माझी भा मेथीची रेसिपी तयार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून जी व्हिडिओ मी टाकते ते तुमच्यापर्यंत पोचू शकतील. म्हणून मला माझ्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि माझी रेसिपी तुम्ही कुठून भा बघत आहात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा.